लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता आजीने लग्न मोडण्यासाठी खूप खतरनाक असा फंडा शोधून काढलेला असतो. ती संपतरावला म्हणते की आपण दळवींकडून मोठाच्या मोठा हुंडा मागूया. संपतराव याला विरोध करत असतात, पण आजीच्या पुढं त्यांचं काही चालत नाही. नीलांबरी जाऊन लक्ष्मी आणि श्रीनिवास आजी यांना बोलून घेऊन येते. त्यानंतर सिद्धूची आजी म्हणते की तुम्हाला काही पद्धत आहे की नाही, लग्न जमवायचं तर हुंड्याचं काही बोलायचं की नाही, तर आम्हाला हुंडा हवा आहे. लक्ष्मी म्हणते की एवढं मोठं तुमचं घराणं आहे, तुमचं राजकीय घराणं आहे आणि तुम्हीसुद्धा हुंडा घेणार का, असं शांताबाई सिद्धूच्या आजीला बोलते. सिद्धूची आजी म्हणते की शांताबाई, तुम्ही तर आमच्या घराण्याबद्दल काहीही बोलूच नका. त्यानंतर आजी म्हणते की काही नाही, फक्त एक गाडी, दहा लाख रुपये आणि आमच्या सिद्धूच्या अंगावर एक दहा तोळं सोनं द्या, नाहीतरी एक आता नवीन माणूस आमच्या घरात राहायला येणारच आहे, त्याचा खर्च वाढला नाही का. हे ऐकल्यावर मात्र श्रीनिवासला प्रचंड राग येतो. श्रीनिवास म्हणतो की हुंड्या हा घेणं आणि देणंसुद्धा हा खूप मोठा गुन्हा आहे आणि संपतराव तुम्ही तर एक राजकीय नेता आहात, तुम्हाला तर माहितीच आहे की हुंडा घेणं हे कायद्याने बंधन कायद्याने हा गुन्हा आहे, तुमच्यावर आम्ही तो गुन्हा दाखल करू शकतो. त्यानंतर लक्ष्मी म्हणते की अहो, आम्ही आमची सोन्यासारखी एवढी छान मुलगी तुम्हाला देत आहोत आणि तुम्ही हुंडा मागताय, आम्हाला फार वाईट वाटलेलं आहे. त्यानंतर नीलांबरीला आता वाटतं की सिद्धू आणि भावनाचं लग्न तुटेल, त्यामुळे धावत पळत जाऊन नीलांबरी सिद्धूला घेऊन येते. सिद्धू म्हणतो की आजी, तू जर आता हुंड्याबद्दल काहीही बोललीस तर माझ्या इतकं वाईट होणार नाही. तू तुझ्या नातवाचा नातवाची किंमत मागत आहेस का? तर पुढे सिद्धू म्हणतो की तू म्हणजे तुझा नातू जावई म्हणून त्यांना विकत देत आहेस आणि मग मी आणि भावना मॅडम जाऊन तिथेच त्यांच्या घरीच राहतो, कारण की विकत दिलेली वस्तू त्यांच्याच मालकीची झाली ना. मग तू तुझ्या नातवाची किंमत लावलेली आहेस, तू तुझ्या नातवाला विकलेला आहेस, असा याचा अर्थ होतो आहे. आणि मग आम्ही तिथेच जाऊन संसार करू आणि अगदी व्यवस्थित राहू. हे ऐकल्यावर मात्र संपतरावांना राग अनावर होतो आणि ते सिद्धूवर हात उचलतात. सिद्धू म्हणतो की मी फक्त सत्यता सांगितलेली आहे, वास्तव अजून असं झालेलं नाही आहे. असं जर तुम्हाला वाटत असेल तर हुंडा आत्ताच्या आत्ता हे शब्द मागे घ्या. त्यानंतर सिद्धू दळवींची हात जोडून माफी मागतो आणि म्हणतो की हुंडा अजिबात घेतला जाणार नाही आणि इथून पुढे लग्नाचे सर्व विधी अगदी व्यवस्थित पार पडतील याची मी तुम्हाला खात्री देतो आणि भावना मॅडमची भावना मॅडमचा सांभाळ करायला मी अगदी समर्थ आहे.